पुणे जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा एकदा वेगवान हालचाली सुरू झाल्या आहेत आणि यावेळी केंद्रस्थानी आहेत पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप. कॉंग्रेसचा मजबूत चेहरा आता भाजपच्या वाटेवर. संजय जगताप भाजपच्या वाटेवर असून पुरंदरमध्ये लवकरच सत्तांतराचा नवा अध्याय सुरू होणार आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर पुरंदर तालुक्याचे माजी आमदार आणि काँग्रेसचे पुणे जिल्हा अध्यक्ष संजय जगताप यांचा भाजप प्रवेश निश्चित झाला असून लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची संपूर्ण तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. संजय जगताप एक प्रभावशाली नेता. संजय जगताप यांचे कुटुंब काँग्रेसशी अनेक दशकांपासून जोडले गेलेले आहेत. त्यांच्या वडिलांनी दिवंगत चंदूकाका जगताप यांनी संपूर्ण राजकीय आयुष्य काँग्रेसमध्ये घालवलं. त्यांना पुरंदर विधानसभा निवडणुकीत प्रयत्न करूनही यश मिळवता आलं नाही. मात्र तरीही काँग्रेसवरील त्यांनी निष्ठा संपूर्ण हयातभर ठेवली होती. विविध राजकीय पक्षांनी त्यांना पद्धतशीरपणे बगल देण्याचे काम केले होती. त्यामुळे जगताप कुटुंबियांची पुरंदर काँग्रेसवर जबरदस्त पकड होती. त्यानंतर संजय जगताप यांनीही यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्याकडून पराभव पत्करला. मात्र तरीही नाउमेद न होता पक्षावरील निष्ठा कायम ठेवून पक्षात सक्रिय राहिले. दरम्यानच्या काळात विजय शिवतारे निवडून आल्यानंतर शिवतारे यांनी पवार कुटुंबियांवर टीकेची अक्षरशः झोड उठवली होती आणि त्यांना रोखणे आवश्यक असल्याने स्वतः उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जगताप यांच्या प्रचारात उडी घेतली. तू कसा निवडून येतो तेच बघतो असे म्हणत शिवतारे यांना दिलेलं आव्हान पवार यांनी खरे केले. पवार यांच्या या वाक्याने इतिहास निर्माण केला आणि संजय जगताप निवडून आले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत संजय जगताप यांना पुन्हा निवडून येण्याची संधी होती. मात्र माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी sharad pawar यांच्याकडे उमेदवारीसाठी आग्रह धरला. पक्षाने उमेदवारी न दिल्यास वेळप्रसंगी sharad pawar विचार मंचच्या वतीने निवडणूक लढवणार अशी घोषणा केली. त्याचवेळी राज्यातील समीकरणे बदलली होती. राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे स्वतंत्र गट होऊन mahayuti स्थापन झाली होती. लोकसभा निवडणुकीत शिवतारे पवार यांच्यावर नाराज असतानाही महायुतीचा धर्म पाळत सुनेत्रा पवार यांना लोकसभा निवडणुकीत मदत केली होती. त्यामुळे शिवतारे यांच्या विरोधात भूमिका घेणे ajit pawar यांना शक्य नव्हतं. काँग्रेसचा उमेदवार पराभूत करणे पवार यांना महत्त्वाचे असल्याने sharad pawar यांनी नकार देताच शेवटच्या क्षणी ajit pawar यांनी संभाजीराव झेंडे यांना उमेदवारी देऊन मतांचे विभाजन करण्यात अप्रत्यक्षपणे हातभार लावला. त्यामुळे संजय जगताप यांना मोठा फटका बसला आणि पराभवाला सामोरे जावं लागलं. तर भाजप प्रवेशाची कारणे पाहूयात. या पराभवानंतर कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि आता अखेर संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. सासवडमध्ये पुढच्या आठवड्यात त्यांचा जाहीर प्रवेश सोहळा होणार असल्याची चर्चा आहे. याआधी भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये गेले होते. जिल्ह्यातील अनेक काँग्रेस नेते आधीच भाजपच्या गोटात गेले आहेत. त्यामुळे संजय जगताप यांचा भाजप प्रवेश म्हणजे म्हणजेच काँग्रेससाठी आणखी एक जबरदस्त धक्का मानला जात आहे. तर काँग्रेसच्या अस्तित्वावर घाला पाहूया. पुरंदरमधील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, दूध संघ, सहकारी संस्था, बाजार समित्या, शिक्षण संस्था सगळ्या ठिकाणी जगताप यांचे वर्चस्व आहे. त्यांच्या भाजपमध्ये प्रवेशामुळे या सगळ्या संस्था देखील भाजपच्या गोटात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुक्यात काँग्रेसचे अस्तित्व धोक्यात येणार आहे. तर येत्या काही दिवसात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुका येत असून संजय जगताप यांच्या माध्यमातून अनेक वर्षे पुरंदर तालुक्यात सत्तेची स्वप्न पाहणाऱ्या भाजपला त्याचा फायदा होणार आहे. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजपला जगताप यांच्या मदतीने प्रवेश मिळण्याची संधी निर्माण होणार आहे. महायुतीमधील शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांच्या समोरे भाजपचे अंतर्गत आव्हाने उभे राहणार आहेत. त्यामुळे संजय जगताप आणि विजय शिवतारे यांच्यातील राजकीय वर्चस्ववादाचा दुसरा अंक पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इथे एक गोष्ट मात्र निश्चित आहे, संजय जगताप यांचा भाजप प्रवेश हे केवळ पक्षांतर नाही, तर संपूर्ण पुरंदर तालुक्यातील राजकारणाचं व समीकरण तयार होणार आहे. त्या अनुषंगाने येत्या काही दिवसात हा प्रवेश अधिकृतपणे होणार आणि त्यानंतर पुरंदर तालुक्यातील राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. तुम्हाला वाटतं का की संजय जगताप यांचा हा निर्णय काँग्रेससाठी घातक ठरणार आहे की हा निर्णय त्यांच्या राजकीय भविष्याच्या दृष्टीने योग्य आहे? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.